ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार
आ ठुमकता मुरडत राधा निघाले मथुरेच्या बाजारला, कान्हा निघाला फसवायला तिला.
कृष्ण बुडाला, हरी बुडाला, कान्हा बुडाला, ना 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 यशोदे.
घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी, भक्तांना देत रे निरंतर या भूमीवर प्रकट झाला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्रीचे आहे ना सात वाजलेत आणि मी आता आले प्रवीणच्या घरी. इकडे बघा,
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर प्रवीणच्या घरीसुद्धा गणपती येतो, म्हणजे मुंबईला आणायचं ना भाई?
हो, मुंबईला अकरा वर्ष झाली पूर्ण.
हां, मुंबईला अकरा झाली आणि यंदा प्रवीणने गावी आणला आहे गणपती. आणि आज आहे ना स्पेशल bhajan असणार आहे घरी. तर प्रवीणसुद्धा छान bhajan बोलतो, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मला बघायला मिळेलच. तर तुम्ही आहे ना व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. इकडे छान अशी पाटी लावली आहे स्वामी समर्थांची.
स्वामी समर्थांच्या पाठीला सुद्धा छान डेकोरेशन केलंय.
बघा, स्वामी समर्थांसाठी आहे ना प्रायव्हेट इकडे रूम आहे आणि छान वाटते मस्त.
सगळी मंडळी जमा झाली आहे आणि आता भजनाला सुरुवात होते.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ओंकार रूप गणेश.
जन्मस्थान
कोपऱ्यातलं.
जन्मस्थान
आकार तो ब्रह्मा बाबा रे
आकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा, आकार तो विष्णू,
वा वा आकार तो ब्रह्मा आकार तो विष्णू आकार तो ब्रह्मा आकार तो विष्णू
मकर महे तुझा
अरे
मकर महे तुझा
मकर महेशो जाने मकर महेशो जाने
मकर महे
मकर महेशो जाने. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. हर्षाना तोरण बांधेले घराला शोभा वाढवे मकराचे, तोरण बांधेले घराला शोभा वाढवे मकराचे. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. साई बाबा खेळतोय रवा साई बाबा. उभ्या गाऊ करतो खेळतोय रवा साई बाबा. विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा. शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. स्वामी समर्थ स्वामी समर्थ निर्गुण झाला साकार. स्वामी समर्थ स्वामी समर्थ निर्गुण झाला साकार. या भूमीवर प्रकट झाला दत्त गुरूंचा अवतार. या भूमीवर प्रकट झाला दत्त गुरूंचा अवतार. या भूमीवर प्रकट झाला दत्त गुरूंचा अवतार. स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ निर्गुण झाला साकार. या भूमीवर प्रकट झाला दत्त गुरूंचा अवतार. या भूमीवर प्रकट झाला दत्त गुरूंचा अवतार. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. कर्दळी वनात प्रकट झाले निर्गुण सगुण साकार. निर्गुण सगुण साकार. वारुळ सोने अवतरले हो स्वामी दत्त दिगंबर. स्वामी दत्त दिगंबर स्वामी दत्त दिगंबर. देऊ नकोस मी तुझ्या पाठीचे, देऊ नकोस मी तुझ्या पाठीचे, भक्तांना देतले निरंतर. या भूमीवर प्रकट झाला अवतार. हा हा मी इकडे इकडे याला फक्त टच करतो.
नाही, नाही, घेऊ घेऊ नंतर घे. गवळण आहे तुझ्यात, गवळण नाही आहे, तेवढं आहे.
दादा पुढे या ना इकडे, इकडे पुढे होते. त्या फोनला घेऊन ठेवा. हा मला फक्त आज दिसला पाहिजे.
हा हा, बोट लागायचं, लावून ठेव.
तुमकता मुरडत राधा निघाले आ तुमकता मुरडत राधा निघाले मथुरेच्या बाजारला. काना निघाला फसवायला तिला, काना निघाला फसवायला, कान्हा निघाला फसवायला, तिला कान्हा निघाला फसवायला.
राधा निघाली,
अंगे घालून का चोळी दंग, अंगे घालून का चोळी दंग, गोरा गोरा रंग, तिचा गोरा गोरा रंग,
गोरा गोरा रंग, गोरा गोरा रंग.
काळे गोंजरी घालून गळा, काळे गोंजरी घालून गळा, दिगी दिगी लागे कानायला.
अरे यशोदे तुझा कान्हा यमुना डोई उडाला.
यशोदे तुझा कान्हा डोई, यशोदे तुझा कान्हा.
कृष्ण उडाला हरी उडाला कान्हा उडाला ना, कृष्ण उडाला हरी उडाला कान्हा उडाला ना, कृष्ण उडाला हरी उडाला कान्हा उडाला ना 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 ना.
वा
यशोदे
दे तुझा कान्हा उडाला ना, यशोदे तुझा कान्हा उडाला ना.
खेळत होता विटीत दांडू विटी उडाले ना, खेळत होता विटीत दांडू विटी उडाले ना,
खेळत होता
खेळत होता विटीत दांडू विटी उडाले ना ना ना. यशोदे
दे तुझा कान्हा कान्हा, यशोदे तुझा कान्हा उडाला ना,
खेळत होता लगोरी चेंडू चेंडू उडाला ना. खेळत होता लगोरी चेंडू चेंडू उडाला ना.
खेळत होता आला ना, खेळत होता
खेळत होता लगोरी चेंडू चेंडू उडाला ना ना ना.
ना ना यशोदे तुझा काना डोळी बुडाला ना, यशोदे तुझा काना, काना डोळी बुडाला ना, काना डोळी बुडाला ना. वा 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 वा, लय भारी लय भारी.
लपून टाक भैरवी.
काय ना
बोला पुंडलिक वरदे
ते हरी विठ्ठल
ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय,
पंढरीनाथ गणपती गजानन आई जीवदानी आई अंबे माते की आई काळेश्वरी मातेचा
महाराज की जय, माते जय, जय
सर्व भक्त भक्त मंडळींचा
जय असो
संतान की छत्रपती शिवाजी बोल बजरंग हर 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 हर.
भले की जय, महादेव महादेव.
अच्छा, एकदम नॉर्मल, कमी आहे एकदम कमी.
जात नाही, जात नाही कोण. अरे काय जायचं हा? हा विचार.
हा घ्या कांदा पोहे. खूप मजा आली मित्रांनो भजनाला. आजचा भजन तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बारक्या वगैरे गेला.